आज ज्ञानोबा भोगे भलेही शरीरानं आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु शरीर हे नश्वर आहे. एक ना एक दिवस आपल्या सर्वांनाच या घटनाला सामोरं जायचं आहे. परंतु प्रत्येक व्यक्ती एका कर्तृत्वाच्या रूपाने, आपल्या कार्याच्या रूपाने मागं राहतो. अत्यंत, माझे मित्र सुभाष यांनी सांगितलं की अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये हे दोन रत्न त्यांनी घडवले, हे त्यांचं कर्तृत्व आहे आणि त्याच्याच रूपाने आज आपल्या समोर आहेत. बळीरामजी माझे अत्यंत हृदयातले मित्र. भलेही थोडे दिवस आम्ही एकमेकाचे सहकारी म्हणून राहिलेलो असलो तरी कायम एखाद्या व्यक्तीला हृदयात ठेवण्यासारखं त्यांचं हे जे रत्न त्यांनी घडवलंय हे अनमोल आहे. आणि या घटनेला रात्री सरांनी सांगितल्याप्रमाणे रात्री मला वाटतं तुम्हाला 12ला फोन आला, मला 10:30-11च्या दरम्यान फोन आला आणि त्यांनाही सांगितलं की सर, ह्या घटना होणार असतात आणि ही घटना आपण कुणीच टाळू शकत नाही, परंतु त्यांनी जे तुम्हाला घडवलंय त्यांच्या सेवेचं फळ आता सरांनी सांगितल्याप्रमाणे खूप मोठी सेवा. प्रत्येक वेळी जसं सुभाष सरांना त्यांचा फोन असायचा तसा मलाही त्यांचा फोन असायचा, सर असं झालंय काय करूया, असं झालंय काय करता येईल. आणि मी त्यांना सांगितले की सर, आपलं एकच कर्तव्य आहे, मुलगा म्हणून आपल्याला शेवटपर्यंत त्यांची सेवा जशी जेवढी काही शक्य आहे तेवढी सेवा आपल्याला करायची आहे. आणि त्यांनी ती सेवा सर्वांनी त्यांच्या वडिलांची सेवा त्यांनी खूप केली आणि त्याचं फळ हे निश्चितपणे त्यांना भविष्यातही मिळेल आणि या पूर्ण कुटुंबाला त्यांच्या या दुःखद प्रसंगातून सावरण्याची शक्ती ईश्वर त्यांना देवो, अशी एक छोटीशी या ठिकाणी आशा मी व्यक्त करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो.